Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विश्वजित कदम यांच्यासारखा एक तरुण नेता भाजपच्या कोणत्याही ऑफरला न दाद देता त्यांनी काँग्रेसमध्ये थांबून पक्ष वाढवण्यासाठी आपलं कारकीर्द सुरू केली आहे. डॉक्टर विश्वजित कदम यांनी काँग्रेस पक्षातच राहून एक स्वतःची ताकद पक्षाला दाखवून दिली आहे. शिवसेनेच्या मैत्रीपोटी काँग्रेस पक्षाचे नेते केवळ महाविकास आघाडीचा एक धर्म म्हणून जर विश्वजित कदम यांचं ऐकत नसतील किंवा त्यांच्या म्हणण्याला दिल्लीमध्ये फारसं किंमत नाही अशा प्रकारचं वातावरण जर असेल तर मग निश्चितपणाने काँग्रेस पक्षाबद्दल त्यांनी एक नाराजी व्यक्त केली आहे की काँग्रेसच्या ताकदीच्या दहा टक्के सुद्धा शिवसेनेची ताकद नाही, त्यामुळे काँग्रेसची ताकद असणाऱ्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसलाच उमेदवारी मिळावी आणि जोपर्यंत हा उमेदवारीचा तिढा सुटत नाही तोपर्यंत मी ह्या कमिटीची जी बैठक आहे या बैठकीला काही हजर राहणार नाही.
अकरावी बारावी सायन्स, नीट, जेई, सीईटी, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita. कारण
इथे मिळतो number one result,
number one teaching quality,
number one infrastructure,
आमचा सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट,
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आणि म्हणूनच इथं गुणवत्ता हेच संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
Sangli Lok Sabha मतदारसंघाच्या जागेवरून शिवसेना आणि काँग्रेस या दोन पक्षामध्ये अजूनही रस्सीखेच सुरू आहेत. शिवसेनेनं काँग्रेसला विचारात न घेता ही जागा जाहीर केली, त्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजीचं वातावरण आहे. अशातच काँग्रेसचे नेते डॉक्टर विश्वजित कदम यांनी काल काँग्रेस कमिटीला एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांना प्रचार समितीचा सदस्यपदी जी निवड झालेली आहे त्या निवडीबद्दल त्यांनी सांगितले की जोपर्यंत आमच्या काँग्रेसचा सांगलीचा जो जागेचा तिढा आहे तोपर्यंत सु जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत मी या मिटिंगला उपस्थित राहणार नाही, अशा प्रकारचे भूमिका डॉक्टर विश्वजित कदम यांनी घेतल्याने काँग्रेसमध्ये सुद्धा एक थोडंसं खळबळीचं वातावरण आहे. डॉक्टर विश्वजित कदम हे संयमी नेते म्हणून ओळखले जातात. कोणतीही परिस्थिती असली तरी संयम ढळून न देता ते भूमिका मांडतात, अशा प्रकारची त्यांची राज्यभर ओळख आहे. अशी संयमी भूमिका असणारे विश्वजित कदम एकाएकी त्यांनी काँग्रेस कमिटीला पत्र देऊन प्रचार समितीच्या बैठकीला मी काय उपस्थित राहणार नाही अशी भूमिका घेतल्याने थोडंसं एक विचार करण्याची वेळ आलेली आहे की विश्वजित कदम असं तडकाफडकी त्यांनी असा निर्णय का घेतलेला आहे. याचं कारण असं आहे की राज्यामध्ये काँग्रेस पक्षातून अनेक नेते भाजपमध्ये जा जाताना आपल्याला दिसत आहेत. अगदी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यासारखा एक मोठा माणूस ते त्यांनी सुद्धा काँग्रेस पक्षाचा त्याग करून भाजपमध्ये प्रवेश केला. अशा परिस्थितीमध्ये विश्वजित कदम यांच्यासारखा एक तरुण नेता भाजपच्या कोणत्याही ऑफरला न दाद देता त्यांनी काँग्रेसमध्ये थांबून पक्ष वाढवण्यासाठी आपलं कारकीर्द सुरू केली आहे. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर विश्वजित कदम यांचं एक असं मत झालेलं आहे की मी ज्या पद्धतीनं काँग्रेसमध्ये काम करतोय आणि ज्या पद्धतीनं काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी कष्ट घेतोय, असं इतकंही पक्षासाठी काम करत असताना की की एक काँग्रेसच्या एका जागेचा विषय आहे फक्त सांगलीचा, आणि ह्या जागेबद्दल सुद्धा मला विचारात घेतलं जात नाही. त्यामुळं त्या एका नाराजीतून त्यांनी असा निर्णय घेतला घेतलेला आहे आणि शंभर टक्के या निर्णयाचे पडसाद सांगली जिल्ह्याच्या राजकारणावर उमटण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. डॉक्टर विश्वजित कदम यांचे वडील पतंगराव कदम हेही काँग्रेसचे मोठे नेते होते. त्यांनी अनेक वर्ष काँग्रेसचं निष्ठेनं काम केलं होतं. आमदार, मंत्री आणि पक्ष संघटनेसाठी सुद्धा त्यांनी चांगलं योगदान दिलं होतं. पतंगराव कदम म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे पतंगराव कदम अशा प्रकारचे एक समीकरण दक्षिण महाराष्ट्रामध्ये आजवर ओळखलं जात होतं. अशा परिस्थितीमध्ये डॉक्टर कदम यांच्या पश्चात डॉक्टर विश्वजित कदम यांनी काँग्रेस पक्षातच राहून एक स्वतःची ताकद पक्षाला दाखवून दिली आहे. त्यांनी स्वतःच्या पलूस कडेगाव मतदारसंघामध्ये स्वतःचं वर्चस्व सिद्ध करत असताना जत विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा काँग्रेसचे एक आमदार त्यांनी म्हणजे विजय करण्यामध्ये त्यांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. अशा परिस्थितीमध्ये शिवसेनेच्या मैत्रीपोटी काँग्रेस पक्षाचे नेते केवळ महाविकास आघाडीचा एक धर्म म्हणून जर विश्वजित कदम यांचं ऐकत नसतील किंवा त्यांच्या म्हणण्याला दिल्लीमध्ये फारसं किंमत नाही अशा प्रकारचं वातावरण जर असेल तर मग निश्चितपणाने काँग्रेस पक्षाबद्दल त्यांनी एक नाराजी व्यक्त केली आहे. विश्वजित कदम यांनी गेल्या आठ दिवसापूर्वी शिवसेनेच्या ताकदीबाबत सुद्धा एक भाष्य केलं होतं की काँग्रेसच्या ताकदीच्या दहा टक्के सुद्धा शिवसेनेची ताकद नाही. त्या त्या दिवशी सुद्धा त्यांनी एक संयमी एक वाक्य अशा प्रकारचं बोलून शिवसेनेला त्यांची जिल्ह्यामध्ये असणारी ताकद पटवण्याचा प्रयत्न केला होता. विश्वजित कदम असं बोलून सुद्धा ना काँग्रेस नेतृत्वावर परिणाम झाला किंवा ना शिवसेनेनं त्यांच्या उमेदवारी संदर्भात निर्णय घेतला. त्यामुळं विश्वजित कदम हे नाराज झाले आहेत आणि आक्रस्ताळी भूमिका न घेता काँग्रेस पक्षाने मला प्रचार समितीच्या सदस्यपदी माझी निवड केली आहे, त्याबद्दल मी काँग्रेसचं आभार मानतो. मात्र जिल्ह्यामध्ये सांगलीची जागा ही काँग्रेसलाच मिळावी अशा प्रकारची काँग्रेस कार्यकर्त्याची भावना आहे आणि माझीसुद्धा तशीच भावना आहे. त्यामुळे काँग्रेसची ताकद असणाऱ्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसलाच उमेदवारी मिळावी.
आणि जोपर्यंत हा उमेदवाराचा तिढा सुटत नाही तोपर्यंत मी ह्या कमिटीची जी बैठक आहे या बैठकीला काही हजर राहणार नाही, अशा प्रकारची नाराजी त्यांनी व्यक्त केली आहे. विश्वजित कदम हे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य आहेत. राज्यातील प्रचार समितीचे सुद्धा ते आता नवीन सदस्य झालेले आहेत आणि वेगवेगळ्या कमिटीवर काँग्रेसच्या ते आहेत. तसेच राज्यातील अनेक मतदारसंघातील संघामध्ये त्यांचा प्रभाव आहे. काही मतदारसंघामध्ये तिथल्या उमेदवारांच्या विजयामध्ये सुद्धा त्यांनी एक आपला वाटा उचललेला आहे. असं सगळं चित्र असताना डॉक्टर कदम यांच्यासारख्या एका तरुण नेत्याला जर काँग्रेसकडून असं हायकमांडकडून जर डावललं जात असेल किंवा त्यांच्या शब्दाचा मान ठेवला जात नसेल तर एक काहीतरी नाराजी व्यक्त करा करायची म्हणून किंवा आपली एक ताकद दाखवून द्यायची म्हणून डॉक्टर विश्वजित कदम यांनी असा निर्णय घेतलेला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून कदम घराणे हे काँग्रेसची एकनिष्ठ आहे. काँग्रेसमध्ये अनेक चढ उतार आले, अनेकदा काँग्रेसचा म्हणजे काही फुटीचे प्रसंग आले. अशा वेळेला सुद्धा गांधी घराण्यासोबत काँग्रेसचं काँग्रेसमध्ये कदम घराणं राहिलं. सांगली जिल्ह्यामध्ये वसंतदादा पाटील यांच्या नंतर काँग्रेसची धुरा सांभाळण्याचं काम डॉक्टर पतंगरावजी कदम यांनी केलं आणि तोच त्यांचा जो वारसा आहे तो विश्वजित कदम चालवत आहेत. मात्र विश्वजित कदम यांना शिवसेनेच्या आणि काँग्रेसच्या महाविकास आघाडीमध्ये महा महाविकास आघाडीचं जे समीकरण आहे या समीकरणामध्ये सांगलीची जागा ही शिवसेनेला गेली आहे. आणि विश्वजित कदमांची अशी इच्छा आहे की राजकीय पडझड ज्या कुटुंबाची झालेली आहे त्या वसंतदादा घराण्याला कसल्याही परिस्थितीमध्ये बरोबर घ्यायचं आणि त्यांची रा राजकीय पड पडझड दूर करून पुन्हा एकदा त्यांना जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सक्रिय करायचं, अशा प्रकारचे एक मनसुबा घेऊन विश्वजित कदम कार्यरत झालेले आहेत. मात्र काँग्रेसचे जे दिल्लीचे हायकमांड आहेत ते महाराष्ट्रातील शिवसेनेच्या नेत्याचं ऐकून विश्वजित कदम यांच्या म्हणण्याला दाद देत नाहीत. त्यामुळं नाराज होऊन विश्वजित कदम यांनी काँग्रेस कमिटीच्या बैठकीला मी उपस्थित राहणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळं याचे सांगली जिल्ह्याच्या राजकारणावर आणि आगामी लोकसभा निवडणुकीवर सुद्धा गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.